हा यूट्यूब फॅमिली, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर मस्त मजेत राहत चला. तर मी आता पृथ्वीला स्कूलमध्ये सोडवायला गेले होते.
हाय फ्रेंड्स, तर सकाळी सगळ्याच बायकांची खूप धावपळ असते, तशी माझी पण असते. पृथ्वीचं मला सगळं आवरून द्यावं लागतं. आधी कारभाऱ्यांचा नाश्ता करून त्यांना पाठवून द्यावं लागतं आणि त्यानंतर पृथ्वी उठून त्याचं सगळं ब्रश करण्यापासून ते आंघोळ, कपडे, टिफिन, स्कूल बॅग सगळं व्यवस्थित भरून पॅक करून द्यावं लागतं. नाहीतर काय होतं, काही सामान इथेच राहतं आणि मग तो स्कूलमध्ये गेल्यानंतर परत गोंधळ नको म्हणून सगळं मीच त्याचं व्यवस्थित चेक करून त्याला पाठवत असते. तर सध्या खूप म्हणजे खूप धावपळ चालू होती आणि त्यामुळं चॅनलवरती जरा व्हिडिओ टाकायला थोडासा प्रॉब्लेम यायचा. पण आता कंटिन्युअस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत राहतील. तर तुम्ही व्हिडिओ पाहता का? तुम्हाला व्लॉग जास्त आवडतात का कॉमेडी व्हिडिओ जास्त आवडतात? मला कमेंट करा. तर लहान मुलांचं कसं असतं, त्यांना जे काम सांगितलं आहे ते दुसरीकडेच राहतं आणि वेगळंच काहीतरी करत बसतात. त्यामुळं जरा कामाला जास्त वेळ लागतो. नाहीतर आपलं आपलं आवरायचं असलं की मग पटपट आवरून होतात. तर एवढंच नाही तर त्या दुपारी स्कूलमधून आल्यानंतर पण त्याचा मला जवळजवळ 2 तास होमवर्क घ्यावा लागतो आणि होमवर्क करायला बसला का त्याचे खूप सारे नखरे असतात. एक एक लेटर काढायला 5-10 5-10 मिनटं वेळ लावायचा आणि सारखं त्याला म्हणावं लागतं पटपट लिहून काढ. आणि पहिलं कसं त्याला हातामध्ये पेन्सिल पण धरता येत नव्हती, आता तरी बऱ्यापैकी धरता यायला लागलेली आहे. तर बऱ्यापैकी व्यवस्थित आता अभ्यास करत आहे. पण कसं आहे, जसजसं दिवस पुढं पुढं ढकलतील तसं तसं त्यांच्या टेस्ट वगैरे खूप सारं आणि स्कूलमध्ये पण वेगवेगळे फंक्शन असतात, तर तिथे पण जावं लागतं. असं मीटिंग वगैरे सगळं त्याचं स्कूलचं आणि माझं घरातलं काम पाहून मी चॅनलवरती काम करत असते. तरी तुम्ही सर्वांनी नक्की सपोर्ट करत चला आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब पण करत चला. तर एका गृहिणीला यूट्यूबवरती काम करायचं म्हटलं का खूप कठीण जातं. तर घरातील लोकं सपोर्ट करत असतील तर उत्तमच, पण आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांचा पण सपोर्ट असायला हवा. तरी तुम्ही सर्वजण नक्की व्हिडिओला लाईक करत चला, जास्तीत जास्त शेअर करत चला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.
टरबूज, वॉटरमेलन, कढी, खाऊ.
पृथ्वी काय करतो?
काहीच नाही.
अरे स्कूलला जायचंय, तू काय घेऊन बसलाय? चल उरक लवकर.
अरे होमवर्क करतो ना मग.
होमवर्क करतोय आता?
हा.
अरे आता शाळेत जायचं टाइम झाला, आता होमवर्क करायचंय तुला. रात्री काय करत होता मग?
नाही झोपत करत.
झोपला का रात्री लगेच? तर आता ठेवून दे, आता स्कूलला जायचंय आपल्याला. चेन लावायची, आवर.
पृथ्वी, अरे बास आता, गाडी आत्ता खेळायची तुला, आता शाळेत जायचा टाइम झालाय. चल ठेवून दे बरं, चल आवर बरं लवकर.
नाही, मला खेळायची.
आत्ता?
हा.
अरे आता आपल्याला स्कूलला जायचंय, उरक ना, चल उरक.
हा, नाही, मला खेळायचे.
मग आपल्याला उशीर होईल का नाही?
हा, हो,
चल बरं गाडी ठेवून दे मग आता.
हा. अरे
काय रे?
हे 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 डब्याला नेक्स्टला काय दिलंय?
स्नॅक्सला?
हा.
स्नॅक्सला तुला ओके खाऊ दिलाय आणि याच्यात आहे ना भाजी आणि पोळी दिली.
हा. हा. अगं हे मला असं एवढे नको देऊ, थोडे दे.
काय रे? थोडंच देऊ?
हा.
बरं थोडंच दिलंय, सगळं संपवायचा?
हा. हा.
जर का डबा रिटर्न आणला संपवशील ना सगळं?
हा. हम्म.
चल मग आता सॉक्स घाल लवकर, चल शूज घाल.
तर सकाळी उठल्यापासून त्याला उठवणं, त्याचं सगळं आवरून देणं, त्याचं ब्रश करणं, त्याला नाश्ता करायला लावणं, सगळं कामं मला त्याची पटपट आवरावी लागतात. आणि तो असा नुसते नखरे करत असतो, काहीतरी मध्ये ना मध्ये त्याचं चालू असतं. तर असं करत करत मी सगळं त्याचं आवरते आणि कसं तरी त्याला स्कूलला सोडून येत असते. तर त्याला स्कूलला मीच जात असते सोडवायला. तर कारभारी सकाळी लवकर जात कामावरती आणि मग सगळं आवरून मी त्याला सोडवायला जात असते. तर त्याचे खूप नखरे असतात. सकाळ सकाळ मला विचारत असतो, आज सुट्टी आहे का, आज सुट्टी आहे का. तर त्याला मग कसं तरी करून मला स्कूलमध्ये नेऊन सोडावं लागतं. तर मुलांचं कसं आहे, थोडं जास्त घरी राहिले का मग त्यांना अभ्यासाचा कंटाळा येतो आणि मग तशीच सवय लागते. येताना मंदिरामध्ये गेले होते, तर मंदिरामध्ये खूप भाविकांची गर्दी असते. तर हे शिवलिंग आता इथे नवीन स्थापन केलेलं आहे, खूप छान आहे.
तर आपल्या चॅनलवरती सध्या मी कंटिन्युअस व्लॉग टाकत आहे, तुम्ही पाहता का? तर झालं असं, आता तुम्ही म्हणता कॉमेडी व्हिडिओ टाकायचं बंद केलं का, तर बंद नाही केलं. सध्या दिवाळी दसरा खूप धावपळ सणांची आवरा. तर आता इथून पुढं आपल्या चॅनलवरती कंटिन्युअस कॉमेडी व्हिडिओज येणार आहेत, तर नक्की पाहत चला.
तर आता पृथ्वीला सोडून आले, तर इथे आमच्या आसपास खूप छान घरं आहेत. सध्या हे न्यू बांधकाम झालेलं आहे. हे अलीकडचं घर मला खूप आवडतं. तर इकडे पण एक न्यू बांधकाम सुरू आहे. तर इथे छान बंगला होता, तर तो पाडला आणि आता दुसरं बांधकाम चाललेलं आहे. कदाचित मोठी बिल्डिंग असेल. तर इथं कसं आहे, खूप जणं ITमध्ये असतात, त्यामुळे छान पॅकेज असतात.
तर मंडळी, तुम्ही फणसाचं झाड एकदम जवळून कधी पाहिलं का? मी तर कधीच पाहिलं नव्हतं, पण इथे बँगलोरला राहायला आल्यापासून मी फणसाचं झाड खूप जवळून पाहिलं. मला पहिल्यांदा असं वाटायचं की फणसाचं झाड पाहायचं म्हटलं की कोकणात, पण मी ज्या ठिकाणी राहते तिथे एकदम जवळच फणसाचं झाड आहे आणि मी त्याला रोज पाहते, तुम्हाला पण दाखवते. तर कसं वाटलं झाड मग? मस्त आहे ना? फणस पण खूप छान आलेले आहेत त्याला. तर तुम्ही पण फणस खाल्लेला आहे का? मला कमेंट नक्की करा. मी 2-3 वेळा खाल्लेलं आहे, पण असं झाड जवळून कधी पाहिलेलं नव्हतं. तर मी इथं आल्यापासून मी पाहिलं, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. पृथ्वीला स्कूलमध्ये सोडून आलं की घरातील खूप सारी कामं असतात. घरातली साफसफाई, किचन साफ करायचं, कपडे धुवायचे, भांडी घासायची, असं फरशी पुसायची, सगळे खूप सारी कामं असतात. तर सगळी कामं आवरायची आणि त्यानंतर मी चॅनलचं काम सुरू करत असते. तर त्यामुळं आता एवढ्यात काय झालं, सध्या खूप कामांची धावपळ होती, सण सगळं, त्यामुळं आपल्या चॅनलवरती जास्त कॉमेडी व्हिडिओज नाही आले, जास्त करून व्लॉग टाकले आहेत. तर तुम्ही अजून पाहिले नसतील तर नक्की पहा. आणि दिवाळीच्या रिलेटेड मी व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तुम्ही ते पण पहा. तर आता कंटिन्युअस आम्ही आता चॅनलवरती कॉमेडीचे व्हिडिओ टाकणार आहेत, तर व्हिडिओ जास्तीत जास्त पहा, चला शेअर करत चला. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया मग आता पुढे नेक्स्ट व्हिडिओ. तर चॅनलवरती आता नेक्स्ट व्हिडिओ आपला पार्सलचा येणार आहे. तर तुम्हाला पण असं ऑनलाईन शॉपिंग आवडत असेल तर नक्की पहा. तर भेटूया मग आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.